करत नाही, आपण त्याला वर्क ऑर्डर देत असतो. त्यामुळे त्यांनी जर काम केलं नाही तर दुसऱ्याकडनं आपण काम करू शकतो. नेक्स्ट.
स्वागत तुमचं. मी तिथे एकाची शिफारस केली होती मग CM.
की सगळ्यांनी संयुक्तरित्या काम करायला पाहिजे, भांडण तंटा करायला नाही पाहिजे, कमिटीवरती विश्वास ठेवायला पाहिजे आणि कमिटीच्या मागे खंबीरपणे उभे राहून तुमचं काम पूर्णत्वास न्यायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर काम सोडून गेला तर काय? कॅल्क्युलेशन आपण लोअर कॉस्टमध्ये चालू करतो आणि प्रोजेक्ट वायबल करत असतो.
आज स्वयंपूर्ण विकासाचा जो मी गिरगावमध्ये जाऊन बघितलं, त्यानंतर आज आपण उमरखाडी, चिचबंदर, मुंबादेवी विभागात हा करण्याचा हे घेतला.
इलेक्ट्रिकल लेआउट, मेकॅनिकल लेआउट, प्लंबिंग लेआउट, फायर लेआउट हे आपण त्यांच्या प्लॅनिंग करून घेतो आणि त्यांच्या सुपरविजन मध्ये आपण काम एक्झिक्यूट करतो.
आज माझ्याकडे चीजबंदरच्या ज्या वसाहती आहेत त्यांना 110 वर्ष पूर्ण झालेत, त्यांच्या बाजूला रेल्वे आहे, त्याच्यामुळे त्यांचा पुनर्विकास कसा होईल त्यासाठी मी आज प्रवीणजी दरेकर साहेब आणि शिंदे साहेबांना आवाहन केलं इकडे येण्यासाठी की साहेब तुम्ही इकडे या, 2 मिनिटं
सॉइल आणि जिओलॉजिकल कन्सल्टंट, आपली जी बिल्डिंग आपण उभी करतो तर त्याचा पाया किती खोलवर जायला पाहिजे त्याचा आपल्याला सॉइल जिओलॉजी कन्सल्टंट आपल्याला ऍडवाइस केला जातो आणि ते आपण करून घेतो.
इकडे लोकांची तुमची इच्छा आहे. आज उमरखाडी आहे, आज उमरखाडी आज 50 वर्ष बिल्डिंगींना झालेत, त्यांचे स्लॅब कोसळणे, त्यांचे लोकांचे अपघात होतात.
RCC consultant, structural engineer, म्हणजे जो तुम्हाला कॉलम बांधायचे, स्लॅब बांधायचे, बीम बांधायचे किंवा फाउंडेशन करायचंय, PVC टाकायचं, कॉन्क्रीट टाकायचं आहे, ते सगळं डिझाईन आपण स्ट्रक्चरल इंजिनियर करून घेतो.
आज डोंगरीमध्ये बऱ्याचशा बिल्डिंगी बी विभागामध्ये पावसाळा आले की पडतात, कित्येक लोक मृत्युमुखी होतात, जखमी होतात.
त्याच्यानंतर साईट इंजिनियर, चालू बांधकामावरती देखरेख करायचं काम साईट इंजिनियर करतं, इंजिनियर तुम्हाला ते करतो.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी स्वयंपूर्ण विकासाचा मुंबई जिल्हा बँकेकडनं आज ही चांगली योजना आली आहे. त्या योजनेमुळे विकास कसा की आज जे बिल्डर आहेत ज्यांनी बऱ्याचशा बिल्डिंगी पाडून ठेवल्या आहेत, पळून गेलेत, 20-20 वर्ष लोक बाहेर आहेत.
त्याच्यानंतर मेन इम्पॉर्टंट रिसोर्स कंट्रोल, जो आपला प्रकल्प आहे 50 कोटीचा असणार आहे, 100 कोटीचा असणार आहे, तर त्या प्रकल्पाचा खर्च, त्याचा आढावा, त्याचा हिशोब हे आपण चार्टर्ड अकाउंटंटच्या माध्यमातून करतो.
आज स्वयंपूर्ण विकासामुळे बँक स्वतः फंडिंग करते, सोसायट्यांना स्वतःची ती जबाबदारी देते, सोसायटीच्या हिशोबाने बिल्डिंग बनली जाईल.
आता तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं की सगळी प्रक्रिया जरी डेव्हलपर राबवत असतो तरी हे सगळे कन्सल्टंट काम करत असतात आणि आपण स्वयंपूर्ण विकासामध्ये डेव्हलपरला बाजूला घेतो, त्याला फक्त त्याचा प्रोफेशनल फीस असतात आणि खरे प्रकल्प राबवणारे कन्सल्टंट असतात, त्यांचा अवलंबून आपण स्वयंपूर्ण राबवतो.
त्याच्यामुळे ह्या स्वयं विकासाला खूप मोठ्या प्रतिसादाने लोकांनी इकडे आलेले आहे. ज्या जीर्ण इमारतींच्या सोसायटीच्या इमारती पडणार त्यांना मी सांगेनच की स्वयंपूर्ण विकासाकडे तुम्ही जा आणि सर्वात चांगली स्कीम आहे आणि ती सरकारची आणि इथे वन विंडो सगळे काम होणार आहेत. तुम्हाला कुठल्याही पत्राची गरज नाही लागणार नाही, 10 लोकांकडे फिरायची गरज लागणार नाही.
मेन आणि इम्पॉर्टंट की काही आपल्याला बँकेकडनं आपल्याला फंड्स पण मिळतात, पण सुरुवातीला जे पैसे आहेत ते आपल्याला आरोग्य उभे करायला तो कधी कधी ते पैसे आपल्याला गरजेचे वाटते, पण त्याच्यासाठी आपण काय काय गोष्टी आपल्याकडे आपल्याकडे सिंकिंग फंड असतो, रिपेअर फंड असतो किंवा काही डिपॉझिट असतात ते आपण वापरू शकतो.
मुंबई बँकेकडनं गेलात तर तुम्हाला सगळे पत्रव्यवहार आणि बिल्डर हे चांगल्या दर्जाचे आणि चांगल्या दर्जाची बिल्डिंग म्हणून मिळेल. यासाठी मी आवाहन लोकांना करतोय की तुम्ही मुंबई जिल्हा बँकेकडनं व स्वयंपूर्ण विकासाकडे प्रवीणजी दरेकर साहेबांना भेटा व चांगल्यात चांगली बिल्डिंग बांधून द्या आणि स्वतःचा विकास, स्वयं विकास, जे आज आपण 180च्या रूममध्ये राहतोय ते 500 फुटाच्या किंवा 1000 फुटाच्या घरामध्ये तुम्हाला राहायला मिळेल, ते पण फ्री मेंटेनन्स.
किंवा दुसरी आपण मेंबर्सकडनं ठराविक रक्कम आपण कॉन्ट्रीब्युशन म्हणून काढू शकतो किंवा काही मेंबर हे आपण त्या राबवतो.
आपल्या मुंबादेवी विभागामध्ये स्वयंपूर्ण विकास योजना ही शिबिर आपण आयोजित केलेली आणि या शिबिरामध्ये स्वयंपूर्ण विकास योजना नक्की काय असते याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं.
एक इम्पॉर्टंट याच्यामध्ये ऍस्पेक्ट असतो की संस्था हे काही एक्सपर्ट नाहीये, संस्था काय लेमॅन आहे आणि हे सेल्स कसे करणार, त्यामुळे सेल्ससाठी आपण काय
आणि आपल्या विभागामध्ये आज उमरखाडी असेल, चिचबंदर, डोंगरी या विभागातील इमारती या खूप 70 ते 100 वर्ष पार केलेल्या आहेत आणि त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. आणि आपण ज्यावेळी इमारतीचं काम बिल्डरकडे देत असतो, त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हेराफेरी होत असते. पण आज आपण स्वयंपूर्ण विकास योजनेच्या माध्यमातून हेच काम आपल्या सभासदांना देऊन त्याचा लाभ हा आपल्या सोसायटीतील सभासदांना होणार आहे. आणि आज आपल्या इथे मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय श्री प्रवीणजी दरेकर साहेब इथे उपस्थित राहून त्यांनी स्वतः आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि या इमारती आपल्याला 3 वर्षामध्येच पूर्णपणे कंप्लीट करून तिथे रहिवासी तिथे राहायला जाणार आहेत. आणि अशा अनेक विभागामध्ये अशा इमारतींचे बांधकाम पूर्णपणे होऊन रहिवासी तिथे गेलेले आहेत. याबद्दल आपल्या साहेबांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. मी एवढंच सांगेल की आज आपल्या ज्या इमारती आहेत, पावसाळ्यामध्ये जर कोसळतात, अनेक जणांची कुटुंब उद्ध्वस्त होत असतात आणि कोणीही यासाठी पुढाकार घेत नाहीये. पण आज आपण आपला रुपेश फाउंडेशनच्या माध्यमातून या गोष्टीसाठी पुढाकार घेतला आणि इथल्या रहिवाशांसाठी ही खरंच एक चांगली संधी चालून आलेली आहे की या रहिवाशांनी आपल्या सर्वांना सहकार्य करून आपल्या विभागाचा, आपल्या इमारतींचा विकास करून घेतला पाहिजे. त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधीच आहे, एवढंच सांगेल.
उत्तम आयोजन केलंय, प्रतिसादही उत्तम आहे. मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास आकार घेतोय आणि विशेषतः दक्षिण मुंबईमध्ये पागडीच्या इमारती, सेस इमारती आणि बेनामी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना स्वयंपुनर्विकासाच्या कक्षेत आणण्याचा प्रयत्न आहे. आणि याकरता सरकारनं माझ्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे आणि ती समिती या पागडीच्या जागा सहकारी संस्था रजिस्टर्ड कराव्या, विकासासाठी पुढे याव्या, यासाठी आमचा प्रयत्न राहणार. 9 मीटर करता 0.4चा FSI, प्रीमियममध्ये सूट आहे, वन विंडो खिडकी आहे, 4 टक्क्याचा इंटरेस्ट सबव्हेन्शन आहे. अनेक सवलती आणि सुविधा स्वयं पुनर्विकासाकरता मुख्यमंत्र्यांनी दिली. पागडीच्या जागेच्या संदर्भात सरकार सकारात्मक आहे. त्यांचा विषय येणाऱ्या अधिवेशनात किंवा येणाऱ्या 1-2 महिन्यात मार्गी लागेल.